घेतली, त्याला भारतीय जनता पार्टी म्हणून उत्तर देण्याच्या अनुषंगानं आजच्या या पत्रकार परिषदेला भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, तुळजापूर तालुक्याचे अध्यक्ष शहराचे अध्यक्ष आनंदराव कंदे, तुळजापूरचे माजी अध्यक्ष शांताराम पेंदे, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन भोसले उपस्थित आहेत. माननीय खासदार आणि आमदारांनी दाखवलेला व्हिडिओ हा अर्धवट आहे. अर्धवट व्हिडिओ दाखवून बदनामी करणं हे हेच एक मोठं षडयंत्र आहे. जो व्हिडिओ त्यांनी दाखवला हा राज्य पुरातन विभागाचा अहवाल तुळजाभवानीच्या मंदिराच्या संदर्भात जेव्हा सादर झाला होता, त्यानंतर भाविकांना आणि समस्त नागरिकांना या अहवाल आणि त्या अनुषंगानं जी काही माहिती दिली पाहिजे यासाठी आदरणीय आमचे नेते राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी हा व्हिडिओ केला होता. मला वाटतं की अगोदर आपण व्हिडिओ बघू, मग व्हिडिओ अर्धा कसा आणि पुढचा कसा पूर्ण हे पाहिल्यानंतर पुढचे आपण त्याच्यावर बोललो.
आणि तुळजाभवानीच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम जे आहे ते आपण आता हाती घेतलेलं आहे. गेल्या सहा महिन्यापूर्वी तिची निविदा प्रक्रिया होऊन काम सुरू झालेलं आहे आणि मंदिराचं काम करत असताना मंदिर जे आहे ते आपल्याला उतरवावं लागणार आहे चित्रासकट आणि त्याच्या अनुषंगाने अहवाल आलेला आहे. आपण परत एकदा ए एस I कडनं देखील या बाबतीतचा अहवाल घेतोय आणि येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये स्पष्ट होईल शिखर पूर्ण आपल्याला उतरवायचं का कसं. परंतु आता स्टेट आर्किओलॉजी डिपार्टमेंटने सांगितल्याप्रमाणे हे काम जे आहे ते आपण करतोय. आर्किओलॉजी डिपार्टमेंटला निधी उपलब्ध करून दिलाय आणि पुरातत्व विभागाच्या माध्यमातून काम सध्या चालू आहे. हे जीर्णोद्धाराचं काम करत असताना मंदिराचा परिसर
नाही बंद करायचं. खासदार साहेब म्हणले की आमदार साहेबांनी मंदिर आणि कळसासकट खाली उतरायला सांगितलं. आता आपण व्हिडिओ पाहिला, राज्य पुरातन विभागाचा अहवाल त्या प्रमाणात सादर झाला होता आणि त्याच अनुषंगानं आमदार राणा जगजितसिंह पाटलांनी त्यांची भूमिका त्या ठिकाणी व्यक्त केली. परंतु त्यांनी सांगितलं की ए एस I भारतीय पुरातन विभागाच्या अहवालानंतर राज्य अहवाल या दोन्हीही अहवाल महाराष्ट्र सरकारच्या समोर ठेवून महाराष्ट्र सरकार योग्य तो निर्णय घेईल आणि त्यानुसारच महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या मंदिराचा जीर्णोद्धारचं काम सुरू होणार आहे. त्याचसोबत हे काम मंदिर संस्थान करत नाही, हे मंदिर समितीनं अठ्ठावन्न कोटी रुपयाचा निधी राज्य पुरातन विभागाकडे हस्तांतरित केला आहे आणि त्या विभागाच्या निगराणीखाली आणि नियंत्रणाखाली मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम होत आहे. मी आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून खासदारांना विचारू इच्छितो, आमदाराला विचारू इच्छितो, किती खोटारडेपणा करणार आहात तुम्ही? का असा अर्धवट व्हिडिओ दाखवून जनसामान्यात भक्तामध्ये कुलस्वामिनीच्या महाराष्ट्राच्या जे भक्त आहेत त्यांच्या मनात संभ्रम निर्माण करता? हे काही कुणाचं एकट्या दुकट्याचं काम नाही, हे काम पूर्ण महाराष्ट्राचं आणि आई तुळजाभवानीवर श्रद्धा असलेल्या सगळ्या भाविकांची मनोकामना आहे, इच्छा आहे, हे जीर्णोद्धारचं काम व्हायला पाहिजे. त्या अनुषंगाने हे काम चालू आहे. आणि असं असताना अर्धवट व्हिडिओ दाखवायचे आणि त्यामध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि षडयंत्राचा भाग आहे असं म्हणायचं, हे आम्ही या गोष्टीचा आणि या घटनेचा भारतीय जनता पार्टी म्हणून तीव्र निषेध करतो आणि आपल्या माध्यमातून खासदार साहेबाला आणि आमदार साहेबाला विनंती करतो की कृपया अर्धवट व्हिडिओ दाखवून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करू नका. मी आपल्याच माध्यमातून खासदार साहेबाला विनंती करणार आहे, जीर्णोद्धारचं काम, तुळजापूर विकासाचं काम, प्राधिकरणाचं काम सतत जनतेची मागणी आहे. दोन हजार एकोणीस पासून राणा जगजितसिंह पाटील साहेब ह्या कामासाठी पुढाकार घेत होते, पुढे जात होते. त्यावेळेस महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा म्हणजे खासदार आमदारचं सरकार होतं. मग या सरकारनं दोन हजार एकोणीस ते अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये काय केलं? एक रुपयाचा तरी निधी दिला का? किंवा ह्या खासदार आमदारांनी त्यासाठी त्या विकासासाठी काही पत्रव्यवहार केला, काही गोष्टी केल्या, असं काही घडलंय का? काही घडलं नाही. तत्कालीन केंद्रीय मंत्री जे प्रसाद योजनेमध्ये तुम्ही फक्त महाराष्ट्रातनं प्रस्ताव आणा, आम्ही तुम्हाला निधी मोठ्या प्रमाणात निधी देतो असं म्हणत असताना ह्यांचे नेते आदित्य ठाकरे या खात्याचे मंत्री होते, परंतु कसल्याही प्रकारे त्यांनी साधा प्रस्ताव सुद्धा दिल्लीपर्यंत पाठवला नाही. यामुळं फक्त जय भवानी जय शिवाजी म्हणायचं, घोषणा देऊन भागत नाही.
त्यासाठी आई तुळजाभवानीची मनोभावे सेवा केली पाहिजे. मनापासून, मनाच्या हृदय मनापासून हृदयापासून त्या बाबत आपल्याला काहीतरी कृती केली पाहिजे असं वाटलं पाहिजे. आणि आज महाराष्ट्रातल्या सरकारनं अठराशे पासष्ट कोटी रुपयाचा निधी तुळजापूर प्राधिकरण दिला. चंद्रशेखर बावनकुळे साहेब परवा आले, जंगी जोरात कार्यक्रम झाले आणि हे बघून खासदार आमदाराच्या पोटात गोळा आलाय, पोटसूळ उठलाय असं मला या निमित्तानं वाटतं.
साहेब, अं, तुम्ही जो अं, उल्लेख केला आपण त्या अहवाल तो आर्किओलॉजी डिपार्टमेंटचा अहवाल सध्या आपल्याकडे आहे का? तो आम्हाला
जे अवेलेबल आहे ते देतो तुम्हाला.
साहेब, मंदिराच्या sensitive संदर्भात आम्हाला तर मग ते अर्धवट म्हणायचं
नाही, मी त्यांनी जी क्लिप दाखवली त्या क्लिप अर्धवट दाखवली म्हणून मी तुम्हाला त्यांची क्लिप पूर्ण करून दाखवली,
ज्या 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 क्लिपच्या आधारे अं, तुम्ही सांगताय की मंदिर पाडणार की नाही पाडणार असा अहवाल आहे का?
उपलब्ध उपलब्ध करून तुम्हाला देतो.
प्रेस घेत आहे, इतक्या सेन्सिटिव्ह मुद्द्यासंदर्भात प्रेस घेत आहे आणि आमची अशी अपेक्षित आम्हाला असं अपेक्षित होतं की मंदिर संस्थांच्या संदर्भात अधिकृत माहिती मिळेल, त्यांचे विश्वस्त, त्यांचे सचिव किंवा त्यांचे सदस्य हे कुणीतरी पत्रकार परिषद घेतील असं वाटत होतं.
म्हणजे नक्की ही.
हा मुद्दा राज्याच्या अस्मितेचा आहे, अं, तुळ- तुळजाभवानीचा आहे. तुम्ही जर अं, इतक्या सेन्सिटिव्ह प्रेस कॉन्फरन्समध्ये अहवाल देत नसाल.
आकाशजी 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 एक मिनिट, मी आपल्याला करतो. तुळजाभवानी मंदिर संस्थानचे अध्यक्ष माननीय जिल्हाधिकारी आहेत आणि लोकप्रतिनिधी म्हणून त्या भागाचे आमदार राणादादा त्या मंदिराचे विश्वस्त आहेत. आजच्या प्रेसमध्ये माननीय खासदारांनी जो उल्लेख केला तो उल्लेख पर्टिक्युलर क्लिप वगैरे दाखवून माननीय राणादादा, त्यामुळं आर्किओलॉजीचा अहवाल सुद्धा आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ. आज रविवार आहे, आज सुट्टी आहे. उद्या माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे मी स्वतः जाऊन तो आर्किओलॉजीचा अहवाल तुम्हाला उपलब्ध करून देऊ. आपलं मान्य मान्य आहे की हा विषय सेन्सिटिव्ह आहे, परंतु काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला माननीय जिल्हाधिकारी देतील, कारण ते या विश्वस्त समितीचे अध्यक्ष आहेत. फक्त हा मुद्दा, हा प्रेस घेण्याचा जो आताचा आहे तो त्यांनी पर्टिक्युलर त्या मंदिराच्या विश्वस्तावर आणि पर्टिक्युलर व्यक्तीवर, ते जसं वारंवार म्हणतात की मी संविधानिक पदावर आहे, मी संविधानिक पदावर आहे, तसं त्यांनी सुद्धा माझ्या पक्षाच्या संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीवर केलेला आरोप, त्याच्यामुळेच ही पत्रकार परिषद आणि हा विषय संवेदनशील नक्की आहे. हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे. या विषयाशी आमच्या सुद्धा भावना निगडीत आहेत. या विषयामध्ये आम्ही पण तितकेच खोलवर, तितकेच अभ्यास करून आणि तितकेच भक्तिभावाने या विषयामध्ये आम्ही लक्ष घालतो. परंतु जो विषय आपण मांडताय ना आता, तो विषय मी तुमच्याशी सहमत आहे, पण याचे अध्यक्ष माननीय जिल्हाधिकारी असल्यामुळे काही प्रश्नांची उत्तरं आपण जिल्हाधिकाऱ्यांकडनं पण घेऊ.